सुनसान शांत रस्त्यावरून एक ओपन जीप जात. त्या जिमला जाणारे ट्रेंडिंगला असलेल्या संजय दत्त सारखी स्टाईल केलेले दोन तरुण बसलेले असतात. रस्त्यावरची लोक त्या तरुणांना बघून मान झुकवतात, काही अदबीनं सलाम करतात. मग ही ओपन जीप जाते एलिट रेस्टॉरंटमध्ये. शहरात नव्यानंच उघडलेल्या या रेस्टॉरंटमध्ये शाळा कॉलेजच्या मुलींची गर्दी असते. हे दोन तरुण हॉटेलमध्ये जातात आणि मुलींच्या एका ग्रुपकडे बोट करून तिथल्या मॅनेजरला सांगतात, आज आमच्या मित्राचा वाढदिवस आहे, या मुलींना आमच्याकडून आईस्क्रीम दे. मॅनेजर मान खाली घालतो आणि निमूटपणे त्यांच्या ऑर्डरचं पालन करतो. तुम्हाला वाटलं असेल हा कुठल्या तरी पिक्चरचा सीन सांगायला लागला. आता बघायला गेलं तर हा पिक्चरमधला सीन असू शकतो, कारण हे प्रत्यक्षात घडलं अजमेरमध्ये 1992 साली. सध्या ajmer 92 या पिक्चरची चर्चा सुरू आहे. अजून ट्रेलरही आला नसला तरी एका बाजूला पिक्चर कधी येणार याबाबत उत्सुकता आहे आणि दुसऱ्या बाजूला प्रोपोगंडा फिल्म म्हणून पिक्चरवर टीका केली जाते. असं सांगण्यात येते की हा पिक्चर आधारित असेल 1992 साली अजमेरमध्ये घडलेल्या घटनांवर. आता या घटना कुठल्या, तर सुरुवातीला सांगितलेला दोन तरुणांच्या एंट्रीचा सीन, जो ऐकल्यावर तुम्हाला नॉर्मल वाटला असेल, पण त्याच्या आड लपलंय अजमेर शहराला आणि सगळ्या देशालाच हादरवून सोडणारं सामूहिक बलात्काराचं कांड, ज्याचा डाग ना पीडितांच्या आयुष्यातून पुसला गेलाय आणि ना अजमेर शहरावरून. 90च्या दशकाचा काळ, बुलेट, जीप, फियाट, अँबॅसिडर अशा श्रीमंती दाखवण्याचं काम करणाऱ्या गोष्टी मार्केटमध्ये यायला सुरुवात झाली होती, ज्या अर्थातच सगळ्यांना परवडायच्या नाहीत. अजमेरमध्ये मात्र एक कुटुंब असं होतं ज्यांना हा श्रीमंती थाट परवडायचा आणि मिरवायला आवडायचा आहे. हे कुटुंब होतं ajmer sharif दर्ग्याचे khadim, म्हणजेच दर्ग्याची देखरेख करणारं चिश्ती कुटुंबीय. या कुटुंबाची संपूर्ण शहरात प्रचंड इज्जत होती. या कुटुंबात दोन तरुण होते, farooq chishti आणि nasif chishti अशी त्यांची नावं. हे दोघं युवक काँग्रेसचे नेते होते. अजमेरच्या दर्ग्यात येणारी लोक त्यांच्या हाताचं चुंबन घेतल्याशिवाय पुढे जायचे नाही. यांच्या विरुद्ध आलेली तक्रार घ्यायची का नाही हे पोलीस त्यांना विचारून ठरवायचं, इतकी त्यांची दहशत आणि पोहोच होती. या सगळ्या दरम्यान अजमेरच्या सावित्री स्कूलमध्ये 12वीत शिकणाऱ्या एका मुलीला काँग्रेसमध्ये सहभागी व्हायचं होतं. तिनं आपला मित्र अजयला याबद्दल विचारलं, तेव्हा अजयनं तिची ओळख फारुख आणि नफीसची करून दिली आणि तिला असं भासवलं की ही खूप चांगली माणसं आहेत, जी तुला काँग्रेसमध्ये प्रवेश मिळवून देतील आणि तुझ्या घरी गॅस कनेक्शनही बसवून देतील. फारुख आणि नफीसनं आधी त्या मुलीचा विश्वास जिंकला, तिची आपल्या मित्रांशीही ओळख करून दिली. एक दिवस ही मुलगी कॉलेजला जात असताना फारुख आणि नफीसनं तिला लिफ्ट देण्याची ऑफर दिली. मुलगी ही विश्वासानं त्यांच्या गाडीत बसली, तर तिला कॉलेजऐवजी फार्म हाऊसवर नेण्यात आलं. तिला वाटलं की आपल्या राजकीय भविष्याबद्दल चर्चा करायची असेल, पण प्रत्यक्षात तिचा सामूहिक बलात्कार करण्यात आला.
तिला जीवे मारण्याची धमकी देत काही दिवसांमध्ये अनेकदा हा प्रकार घडला, पण दुर्दैवानं ही फक्त सुरुवात होती. फारुख, नफीस आणि त्यांच्या मित्रांनी या मुलीवर अनेकदा अत्याचार केले आणि त्यानंतर तिला धमकवलं की आमची इतर मुलींची ओळख करून दे. घाबरलेल्या या मुलीनं भीतीला बळी पडत फारुख आणि नफीस हे आपले भाऊ आहेत अशी ओळख आपल्या काही मैत्रिणींशी करून दिली. हे दोघं त्या मुलींशी मैत्री वाढवायचं, त्यांचा विश्वास संपादन करायचं. मग या मुलींना फार्म हाऊसवर होणाऱ्या पार्टीचं निमंत्रण दिलं जायचं आणि पार्टीत आलेली मुलगी सामूहिक अत्याचारांना बळी पडायची. मुलींनी या प्रकरणाची कुठेही वाच्यता करू नये म्हणून अत्याचार करताना त्यांचे फोटो काढले जायचे. या फोटोंच्या आधारे मुलींना ब्लॅकमेल करण्यात यायचं आणि अत्याचारांची आणि पीडितांची संख्या वाढत जायची, जी 100 आहे की 150 आजवर स्पष्ट झालेलं नाही. पण यातल्या दोन मुलींनी धाडस करून पोलिसांशी संपर्क केला. त्यांचं एवढंच म्हणणं होतं की आमचे आक्षेपार्ह फोटो काढले गेले, ते आम्हाला मिळवून द्या. एका पोलिसानं त्यांना तसं आश्वासन दिलं आणि थोड्याच वेळात या मुलींना पोलिसांशी संपर्क का केला म्हणून धमकीचे फोन यायला सुरुवात झाली. तरीही या हिंमत करून पोलिसांना सांगितल्यानुसार ajmer sharif दर्ग्याजवळ पोहोचल्या. तर काही अंतरावर पोलीस उभे होते, पण त्या पोलिसांपर्यंत पोहोचायच्या आधी अत्याचार करणाऱ्या आरोपींपैकी एक असलेला मोईजुल्ला उर्फ पुत्तन इलाहाबादी तिथं पोहोचला आणि या मुलींना धमकावत फोटो कधीच परत मिळणार नाहीत असं सांगून निघून गेला पोलिसांच्या समोर. अजमेरमध्ये या प्रकरणाची दबक्या आवाजात चर्चा सुरू होती, पण या मुली कोण आहेत याबद्दल कुणालाच माहिती नव्हती. माध्यमांमध्ये अशा बातम्या होत्या की या उच्च अधिकाऱ्यांच्या मुली आहेत, त्यामुळं हाय प्रोफाईल प्रकरण समजून याची चर्चा झालीच नाही. पण आरोपी मुलींना ब्लॅकमेल करण्यासाठी जे फोटो काढायचे ते एका लॅबमध्ये डेव्हलप करायला द्यायचे. ही लॅब चालवायचा पुरुषोत्तम नावाचा एक इसम. हा पुरुषोत्तमच आरोपींना मुलींना धमकवण्यासाठी फोटो पुरवायचा. या पुरुषोत्तमने एकदा बोलता बोलता आपला मित्र देवेंद्र जैनला हे फोटो दाखवले. देवेंद्रनं या फोटोच्या प्रिंट काढल्या आणि त्याची एक प्रत दैनिक नवज्योतीला पाठवून दिली. 21 एप्रिल 1992 दैनिक नवज्योतीचे पत्रकार संतोष गुप्ता यांनी धाडस करत या सगळ्या प्रकरणाची बातमी आपल्या पेपरमध्ये छापली. लोकांमधली चर्चा वाढण्याशिवाय दुसरं काहीच या बातमीमुळे घडलं नाही. पण संतोष गुप्ता मागं हटले नाही. त्यांना या प्रकरणाला आणि मुलींवर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडायची होती. त्यांच्यापुढे एकच पर्याय उरलेला, तो म्हणजे या मुलींचे फोटो छापून या प्रकरणाची दाहकता जगासमोर आणणं. त्या काळात हे फोटो एकट्या गुप्तांकडेच नाही तर इतर दैनिक आणि मासिकांपर्यंतही पोहोचले होते आणि साहजिकच लोकांपर्यंतही. पण हे लोक या फोटोंचा गैरवापर करून पीडित महिलांना त्रास द्यायचे किंवा त्यांच्या कुटुंबियांकडून पैसे उकळायचे. पण गुप्ता यांनी अत्यंत धाडसानं 15 मे 1992ला आणखी एक बातमी छापली, ज्यात 4 पीडित महिलांचे ब्लर केलेले फोटोही छापले आणि सगळं अजमेर हादरलं.
शहरातली बडी नावं असणारे, धार्मिक आणि राजकीय वजन असणारे फारुख आणि नफीस चिश्ती त्यांचे मित्र आणि सहकारी पोलिसांच्या रडारवर आले. अजमेरमधल्या नागरिकांनी 18 मेला शहर बंद ठेवले. लोकांचा रोष वाढत गेला आणि या प्रकरणात पहिली FIR दाखल करण्यात आली 30 मे 1992ला. बातमी आल्यावर 15 दिवसांनी. चिश्ती फॅमिलीची दहशत इतकी होती की या FIR मध्ये फारुख आणि नफीसच्या नावांचा उल्लेखही नव्हता. पोलिसांनी याचं कारण सांगितलं की त्याचवेळी देशात धार्मिक तणाव वाढला होता, रथयात्रेमुळे वातावरण ढवळून निघालं होतं आणि अजमेरमधल्या प्रकरणात मुख्य आरोपी मुस्लिम होते आणि बहुतांश पीडिता या हिंदू, म्हणून पोलिसांनी सबुरीचा मार्ग स्वीकारला. पुढे एकूण 18 आरोपींचं नाव पुढे आलं. पोलिसांनी काही पीडितांना कोर्टात जबाब देण्यासाठी तयारही केलं. हे सगळं करून कोर्टात खटला सुरू झाला 28 सप्टेंबर 1992ला. त्यानंतर 6 वर्षांनी 1998 मध्ये कोर्टानं पुत्तन इलाहाबादी, परवेज अन्सारी, सईद अनवर चिश्ती, शमशुद्दीन, इशरत अली, कैलास सोनी, हरीश तोलानी, महेश लुधानी यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. यातल्या परवेज, कैलाश, महेश आणि हरीशनं गुन्हा केलेला नाही असं 2003 मध्ये कोर्टानं जाहीर केलं. पण ज्या पीडितेनं सईद, पुत्तन, इशरत यांनी आपल्यावर अत्याचार करून ब्लॅकमेल केल्याची साक्ष कोर्टात दिली होती ती अचानक गायब झाली, जिचा ठाव ठिकाणा पोलिसांना आजही सापडलेला नाही. पुढं फारुखला आणि पार 2003 मध्ये पोलिसांना सापडलेल्या नफीसला जन्मठेप सुनावण्यात आली. फारुखनं जन्मठेपेचा काळ शिक्षा जाहीर होण्याआधीच तुरुंगात काढल्यानं त्याला सोडून देण्यात आलं, तर नफीस आता जामिनावर बाहेर आहे. फारुख आणि नफीसचा 92 साली होता तितकाच प्रभाव आजही आहे. आजही ते शान शौकीत जगतात, लोक त्यांना इज्जत देतात आणि अदबीनं त्यांच्या हाताचं चुंबनही घेतात. फारुख आणि नफीस सोबतच सईद चिश्ती, सुहेल गनी, सईद हुसेन, नसीम हे आरोपी सुद्धा जामिनावर बाहेर आहेत. एक आरोपी अमेरिकेत असल्याचा संशय आहे. एकूण 18 आरोपींची नावं पुढे येऊन सुद्धा यातल्या अनेक आरोपींना शिक्षाच झाली नाही आणि याचं कारण म्हणजे त्यांच्या विरोधात न मिळालेली साक्ष. या आरोपींच्या अत्याचाराला बळी पडलेल्या एका पीडितेनं त्यांच्या विरोधात साक्ष द्यायचं ठरवलं होतं. मात्र ज्या भागात नफीस राहतो तिथंच तिच्या बहिणींचं वास्तव्य असल्यानं तिनं भर कोर्टात साक्ष फिरवली आणि परवेज, कैलाश, हरीश, महेश हे आरोपी सुटले. जे कोणी साक्षीदार पुढे येतील त्यांना धमकवण्याचा पॅटर्न या आरोपींनी सुरुवातीपासून कायम ठेवला असं सांगण्यात येतं. हे आरोपी शान शौकीत जगत असले तरी त्यांच्या अत्याचारांना बळी पडलेल्या पीडितांचं आयुष्य 31 वर्षांनंतरही सावरलेलं नाही. घटना घडून गेल्यावर काही वर्षांनी हे प्रकरण पुढे आणणाऱ्या पत्रकार संतोष गुप्तांच्या कार्यालयात अनेक लोक यायचे. त्यांना एखादा फोटो दाखवून ही मुलगी त्या प्रकरणात नव्हती ना असं विचारायचे, कारण त्यांना आपल्या होणाऱ्या बायकोसोबत अत्याचार झालेला नाहीये ना याची खात्री करून घ्यायची असायची.
त्या दरम्यान अजमेरमधल्या मुलींशी लग्न करायला कोणी तयार नव्हतं. कुठल्या मुलीचा नैसर्गिक मृत्यू झाला तरी तिचं नाव याच प्रकरणाशी जोडलं जायचं. कित्येक पीडितांना घरच्यांनी सोडून दिलं, कित्येकांचा इतिहास समजल्यावर नवऱ्यांनी सोडून दिलं. कमी वयात झालेले गर्भपात, शारीरिक आणि मानसिक आघात सोसूनही यातल्या काही महिलांनी मात्र हिंमत हारली नाही. आज यातल्या कित्येक जणी आई, आजी झाल्यात, पण आजही त्यांना कोर्टाचं समन्स येतं, कोर्टात हजर राहायला सांगितलं जातं आणि तरीही पदरी पडत नाही तो न्याय. या प्रकरणात पीडितांच्या बाजूनं लढा देणारे वकील वीरेंद्रसिंह राठोड यांनी द प्रिंटशी बोलताना कोर्टातला एक किस्सा सांगितला होता. 2020 मध्ये एका पीडितेला आरोपींची ओळख पटवून द्यायला सांगण्यात आलं. तिनं नफीस, जमीर आणि नसीमला ओळखलं, पण चौथ्या आरोपीला ओळखणं तिला कठीण जात होतं. तेव्हा तिच्या तोंडून वाक्य बाहेर पडलं, ये भैया भी था जिन्होंने रेप करा. सगळं काही घडून गेल्यावर 28 वर्षांनीही ती या आरोपींचे चेहरे विसरली नव्हती. पण ही गोष्टही तिला न्याय द्यायला पुरेशी ठरली नाही. आज 31 वर्षांनंतरही ना पीडितांच्या मनावरचा हा डाग पुसला गेलाय आणि ना अजमेर शहरावरचा.